आपल्या मस्जिदला जवळचा.
नमस्कार, मी हुंदरे बापूसाहेब आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये स्वागत करतो. आज आपण गेवराई येथील पंचायत समिती कार्यालय समोर आहोत. या ठिकाणी गोर सेनेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येत आहे आणि या ठिकाणी आज आपण बघूयात काय त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत, कशामुळे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आपण या ठिकाणी त्यांच्या जी प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या अशा आहेत की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची शासनाने ठरवून दिलेल्या नियमानुसार निवड करण्यात यावी. दुसरी मागणी आहे शैक्षणिक अर्हता धारकांची निवड करण्यात यावी. तिसरी मागणी आहे भरतीचे निकष व निवड पद्धत जाहीर करण्यात यावी. चौथी मागणी आहे शासनाच्या जी आरनुसार निवड करण्यात यावी. आणि पाचवी मागणी आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी तालुका स्तरावर समिती नेमण्यात यावी. अशा यांच्या पाच मागण्या आहेत आणि पाच मागण्यासाठी ते या गेवराई पंचायत समितीसमोर दिनांक नऊ सप्टेंबर रोजी उपोषणाला बसलेले आहेत. आपण आता प्रत्यक्षात उपोषणकर्त्याची भेट घेणार आहोत. तर तुमचं काय नाव आहे?
नमस्कार, माझं नाव सतीश उत्तमराव पवार. मी गोरसेनेचा विभागीय सचिव म्हणून या पत्रावर काम करतो.
बरं, आपण आज पंचायत समितीसमोर उपोषण सुरू केलं आहे, काय मागण्या तुमच्या, कशामुळे उपोषण सुरू आहे?
मुख्यमंत्री अ, युवा कार्यकारिणी योजनेमध्ये ट्रेनिंग शिक्षण म्हणून जे भरती आहे त्या भरतीमध्ये गेवराई तालुक्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये अ, मनमानी कारभार चालू आहे. शासनाने जे नियम अटी अ, ठरवून दिल्यात त्या अटीच्या बाहेर जाऊन, नियमाच्या बाहेर जाऊन काही निवड करण्यात आल्यात, अशा काही तक्रारी आमच्याजवळ आल्यात. या निमित्त आम्ही अ, पाच तारखेला माननीय गट शिक्षण अधिकारी साहेबांना निवेदन दिलं की अ, ह्या ज्या नियुक्ती तुम्ही केल्या त्या रद्द करून अ, जे नियमात बसतात त्यांना त्यांची निवड करण्यात यावी. पण आतापर्यंत कुठल्याही प्रकारच्या अ, निवेदनाची दखल घेण्यात आली नाही. म्हणून आज दिनांक आम्ही अ, नऊ तारखेला आज आम्ही उपोषणाला इथं बसलो आहोत.
बरं, आपण जे या त्यांची जी नोंद म्हणजे तक्रार कुणाकडे दिलेली आहे? जिल्हाधिकारी असेल, व्हिडिओ असेल, यांच्याकडे आपण नोंद दिलेली आहे.
गट शिक्षण अधिकारी साहेबांना आम्ही तक्रार दाखल केली, त्यांना निवेदन दिलेलं आहे. आम्ही या गोष्टी चौकशी करून ज्या लोकांची समजा तिथं शिक्षण अर्थ जे नियम अटी आहेत त्यांचं पालन करून अ, निवड करण्यात यावी म्हणून आम्ही त्यांना निवेदन देण्यात आले.
त्याचबरोबर शिवसंग्रामचे गेवराई तालुका अध्यक्ष तथा काकडगावचे सरपंच कैलासराव माने यांनी देखील या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. माने साहेब, आपण यांना पाठिंबा दिलेला आहे का?
हो, जी काही जे गोरसेनेचे जे विभागीय सचिव आहेत, आमचे मित्र सहकारी आहेत पवार साहेब, त्यांनी जे काही या ठिकाणी उपोषणाचं जे काही आंदोलन या ठिकाणी चालू केलं, त्या उपोषणाला एक शिवसंग्रामचा तालुक्याचा अध्यक्ष या नात्याने त्यांना पाठिंबा तर देतोच, पण जी त्यांच्या जी काही मागण्या आहेत त्या अतिशय एकदम रास्त आहेत. आणि त्यांनी जे काही आपल्या निवेदनामध्ये नमूद केले की ही जे काही आता मुख्यमंत्री योजना दूत आणि जे काही ग्रामपंचायत स्तरावर जे काही याचे नोंदी झालेल्या आहेत, तर ह्या यामध्ये फार अफरातफर होऊन जे की जे काही क्वालिफिकेशनवर जे काही शैक्षणिक दर्जा ज्याचा उत्तम आहे त्यांच्या नियुक्ती न करता जे काही मस्जिदले आहेत किंवा जवळचे आहेत किंवा ज्यांनी काही आपल्याला काही समजा हे दिलं आहे अशा प्रकारच्या लोकांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. त्याच्यामुळं या पवारसाहेबांनी जे या ठिकाणी उपोषण चालू केलं त्याच्या उपोषणाला पाठिंबा आहेच, परंतु जर याची दखल जर नाही घेतली तरी आम्ही त्यांच्यासोबत यापुढे त्यांच्या आंदोलनात सहभागी होणार.
धन्यवाद.
माने साहेब, दोन मिनिटं त्यांना ते सांगा ना, त्याच्यामध्ये ज्या मुलांची निवड केली का त्यांच्याकडे पहिलाच प्रशासनाचा एक रोजगार आहे महासेवा केंद्र त्यांच्याकडे, ते सुद्धा त्यांना बोला तुम्ही दोन मिनिटं.
हां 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 हां
तशा मुलांची जर तक्रार रद्द करून टाका, जी मुलं निवड केली पहिले ऑलरेडी त्यांच्याकडे प्रशासनाने दिलेला आहे, कलेक्टरच्या मुदळ मॅडमच्या हाताने त्यांना मंजुरी दिलेल्या आहे, त्यांना तिकडे शेतू आहे सगळ्यांकडे, त्याच्यामध्ये दहा ते पंधरा तसे जे ऑपरेटर त्यांची निवड केली त्यांनी, ते पण सांगा एवढं.
अच्छा अच्छा हां हां ते ते तुमच्या ह्याच्यात नमूद करा.
मॅडमला बोलू आपण.
हां.
बोलू नाही, रायटिंगमध्ये द्या. नाही तर मग त्यांचं ते तुमच्या काय ते आहे.
हा.
Okay sir.